आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी
चला आता जरा मोकळं हवं, इकडे थांबूया.
माननीय विभाग प्रमुख माजी आमदार अशोक पाटील यांना मी विनंती करतो, कृपया आपण मंचावर यावं. अशोक पाटील साहेब. माननीय आमदार पराग शाह, आपण कृपया मंचावर यावं. मी माननीय आशिष शेलार यांना विनंती करतो, आपण कृपया संबोधित करावं.
बोला भारत माता की वंदे.
खरं तर आज बाळासाहेबांचा इथे फोटो नसल्यामुळे सर्व शिवसैनिकांनी, आम्ही युतीसोबतच आहोत, कुठल्याही प्रकारचा युतीमध्ये दुरावा निर्माण झालेला नाही, परंतु ही पहिली सभा आहे आणि पहिल्या सभेला जे विचार घेऊन शिंदे साहेबांनी शिवसेनेची स्थापना केली त्यामुळे त्या विचाराला कुठेतरी दुरावा होतो म्हणून सर्व शिवसैनिकांनी, ईशान्य मुंबईच्या शिवसैनिकांनी हा बाळासाहेबांचा फोटो इथे असावा म्हणून आग्रह केला, म्हणून आम्ही तिथे बाळासाहेबांचा फोटो, बाळासाहेबांचे विचार या मंचावर उपस्थित केले. त्यामुळे मी पुन्हा यांना सोडून सगळ्या शिवसैनिकांच्या सोबत आलो.
आपल्या समोर या ठिकाणी शिवसेनेचे विभाग प्रमुख अशोक पाटील यांनी घेतलेली भूमिका हीच महायुतीची भूमिका आहे आणि त्यामुळे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असोत, सन्माननीय आनंद दिघे साहेब असोत, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी असोत किंवा त्या ठिकाणी असलेल्या आमच्या सर्व महायुतीच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखालीच या ठिकाणी होणाऱ्या महायुतीच्या सर्व कार्यक्रमाची सभा सुरुवात होत असते. आज या ठिकाणी भांडूपच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीने mihirkotecha यांच्या उमेदवारीला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या या निवडणुकीला ज्या पद्धतीने bhandup मधल्या या भागातील नागरिकांनी उपस्थिती दाखवली आहे ते या ठिकाणी स्पष्ट करते की या निवडणुकीत विजय कोणाचा होईल तर तो केवळ महायुतीचा होईल, mihirkotecha यांचाच विजय होईल हे त्या ठिकाणी स्पष्ट आहे.
आणि या ठिकाणी मिहिरजी आपण बोलताना म्हणालात, खरं तर आपल्या भाषणातल्या सगळ्या मुद्द्यांवर मी सहमत आहे, पण आपण बोलताना अतिशय नम्र व्यक्तिमत्व आपलं असल्यामुळे आणि मतदारांसमोर नेहमीच.
या विश्वासाला जागण्यासाठी आपल्या महायुतीचे सर्व नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा,
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी माझे वंदन, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी माझे वंदन, हिंदू हृदय balasahebthackery यांच्या चरणी माझे वंदन. मंचावरती उपस्थित केंद्रीय मंत्री श्री रामदास आठवलेजी, भारतीय जनता पक्षाचे.
हा काही देशाचा पंतप्रधान होऊ शकतो? भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मात म्हणजे मोदीजींना मात, mihirkotecha.